जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
मंडळी नमस्कार, मी राजेंद्र हुंजे. माहिती व जनसंपर्क महासंचालनालय निर्मित जय महाराष्ट्र कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं स्वागत. आज आपण या कार्यक्रमात महाराष्ट्र इन्स्टिट्यूट फॉर ट्रान्सफॉर्मेशन अर्थात मित्रा आणि मुख्यमंत्र्यांचे मुख्य आर्थिक सल्लागार आणि मित्राचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री प्रवीण परदेशी सरांना निमंत्रित केलं आहे. सर, मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
आणि सरांकडनं आज आपण जाणून घेणार आहोत की मित्रा नेमकं कशा पद्धतीने शासनाला मदत करतं आणि एकूणच सगळे वेगवेगळे प्रकल्प उद्योगाचे असतील, कौशल्य विकासाचे असतील, पर्यावरणाचे असतील किंवा बदलणाऱ्या हवामानाच्या वेगवेगळ्या आयामाबद्दल असतील किंवा जे बदल घडत आहेत, जे ग्लोबल वॉर्मिंगच्या संदर्भात चर्चा होते, तर या अनुषंगाने तिथे मित्रा शासनाला कशा पद्धतीने मदत करते आणि ते प्रोग्राम राबवण्याकरता वेगवेगळ्या पातळीवरती कशा प्रकारचे कार्यक्रम आणि उपक्रम राबवते याविषयी आपण सरांकडनं जाणून घेणार आहोत. सर, पहिलाच प्रश्न की मित्राची नेमकी संकल्पना कशी सुरू झाली आणि त्याचा हेतू काय होता सुरू करण्यामागचा?
शासनाचे वेगवेगळे विभाग जे असतात तर सर्वांचा ध्येय जरी आपल्याला विकसित महाराष्ट्र, विकसित भारत निर्माण करायचा जरी असला तरी दररोज शासनाला अनेक सार्वजनिक स्वरूपाचे प्रश्न, लोकांचे गाऱ्हाणे असतात आणि ते सोडवण्यासाठी दररोजचा जो आपला वेळपत्रक असतो तो आजचे समस्या आजचे आज सोडवावे त्याच्यासाठी असतं. परंतु आपल्याला माहीत आहे, आपण सुरुवातीला सांगितलं की जागतिक उष्णीकरण किंवा नवीन जे आंतरराष्ट्रीय व्यापारमध्ये होणारे बदल आहेत अमेरिकन पॉलिसीमुळे, हे जे सगळे आहेत हे भविष्यात होणार आहेत आणि याचा परिणाम अतिशय दूरगामी कालात होणार आहे. तर त्याच्याबद्दल जर आपण आजपासून पूर्वतयारी नाही केली तर आपल्याला त्यावेळी तो खूप मोठा संकट म्हणून येतो. मित्रासारखी संस्था ही थिंक टँक आहे. हे शांतपणे शासनाचे दररोजचे प्रश्नांना जी आपल्याला तोंड द्यायला लागतो त्यापासून थोडा वेगळा, परंतु सांख्यिकी माहितीच्या आधारावर भविष्यात आणि लाँग टर्म प्रश्न जे आहेत त्याला मार्ग कसं काढता येईल त्याबाबतीत विचार करून त्या संदर्भातले धोरणं तयार करणे, त्या बाबतीत शासनाला सल्ला देणे, या संदर्भात ह्याची निर्मिती झाली. याच धर्तीवर नीती आयोग केंद्र शासनाला आला.
बरोबर, की नीती आयोगाच्या धर्तीवरच मित्रा आता राज्यात इथे त्या पद्धतीने काम करत आहे. पण सर, नीती आयोगाच्या नुसार तो विचार आपण जेव्हा राज्यात मांडायला जातो तेव्हा विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस तसं विकसित भारत नीती आयोगाच्या माध्यमातून केला जातोय, तर विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस ही संकल्पना मित्रा कशा पद्धतीने पुढे पाहत आहे?
विकसित महाराष्ट्र ही संकल्पना तसं म्हटलं तर संपूर्ण महाराष्ट्राची संकल्पना आहे ही, आणि हे कुठलेही एक संस्था करू शकत नाही.
बरोबर,
उदाहरणासाठी विकसित महाराष्ट्राची रूपरेषा तयार करत असताना आपण महाराष्ट्राचे नागरिकांच्याकडून सल्ले आणि त्यांचा या संदर्भातलं त्यांचं मत मागितलं आणि त्यांनी जे प्रश्न मांडले, उदाहरणासाठी त्यांनी म्हटलं की शुद्ध पिण्याचा पाणी हा प्रथम प्रायोरिटी आहे, जे काय सदतीस लाख लोकांनी जे प्रतिक्रिया दिली. आणि सेकंड प्रायोरिटी त्याच्यामध्ये आली आरोग्य आणि सर्वांना परवडणारा आरोग्याची सोय. तर वेगवेगळे असे आलेत, सिक्युरिटी, शहरी भागामध्ये आपल्याकडे पब्लिक ट्रान्सपोर्ट आणि ओपन स्पेसेस उपलब्ध असणे, असे वेगवेगळे प्रायोरिटीज आले. तर ह्या सगळे प्रायोरिटीजचा समावेश विकसित महाराष्ट्राचे आराखड्यामध्ये तयार करण्यात आलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये शासनाचे सर्व विभाग, मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीसजींनी एक मुद्दा निश्चित केला की कुठल्याही बाहेरून येणारी सल्लागार संस्था हे विकसित महाराष्ट्राचा आराखडा नाही तयार करणार. तर ह्याच्यामध्ये महाराष्ट्राचे सर्व नागरिकांचा हातभार असावा, त्याच्यासोबत जे महाराष्ट्राचे वेगवेगळे विभाग आहेत, म्हणजे उद्योग विभाग, वित्त विभाग, आपला पर्यावरण विभाग, त्यांचे जे प्रायोरिटीज आहेत आणि त्यांना जे प्रश्न समोर येतात आणि त्यांनी आपले स्टेक होल्डर्सशी चर्चा करावी. उदाहरणासाठी उद्योग विभागाने सर्व उद्योजकांचा एक दिवशी कार्यशाळा ठेवली आणि त्यातून जे प्रश्न पुढे आलेत त्याला विकसित महाराष्ट्रामध्ये समावेश करण्यात आले. तर हा एक ज्याला आपण म्हणू की एक मुवमेंट आणि कॅम्पेनसारखा भाग आहे, ज्याच्यामध्ये विकसित महाराष्ट्र ट्वेंटी फॉर्टी सेवनमध्ये कसं होईल, तर ऑफकोर्स त्याच्यामध्ये आम्ही आपला अर्थव्यवस्थेचा स्तर आज जो अर्धा ट्रिलियनवर आहे, पुढचे पाच वर्षात तो एक ट्रिलियनपर्यंत जाईल आणि आणि ट्वेंटी फॉर्टी सेवनपर्यंत देश जेव्हा तीस ट्रिलियनपर्यंत पोहोचेल तर पाच ट्रिलियनपर्यंत एकटा महाराष्ट्र पोहोचलं पाहिजे.
महाराष्ट्राचं.
त्या पद्धतीने त्याचं नियोजन केलेलं आहे आणि त्याला लागणारी जी गुंतवणूक आहे आणि त्याला लागणारे जे कृषी क्षेत्र, उद्योग क्षेत्र, I T क्षेत्रामध्ये जे विकास व्हायला पाहिजे त्याची त्याची तपशीलवार आपण नियोजन केलेलं आहे.
बिलकुल सर, तुम्ही आता उल्लेख केला त्यालाच मला जोडून विचारायचं की याच्यात दहा क्षेत्र तुम्ही निश्चित केलेले आहेत. त्यात आरोग्य आहे, शिक्षण आहे, कृषी क्षेत्र आहे, हवामानीय बदल आहे किंवा उद्योग क्षेत्र आहे, कौशल्य विकास आहे. तर याच्यातल्या प्रायोरिटीज निश्चितीकरण कसं तुम्ही केलेलं आहे की याच्यात आपण काय केलं पाहिजे, जसं फीडबॅक्स लोकांकडनं येत आहेत आणि त्याच्या विकासासाठी म्हणून आपण काय केलं पाहिजे?
तर हे चांगला आपण प्रश्न विचारला, कारण हा पूर्ण सर्वकष विकासाच्या संदर्भात येतो, तर मी प्रत्येक क्षेत्राबद्दल एक एक महत्त्वाचा मुद्दा सांगतो.
बिलकुल बिलकुल.
आता उदाहरणासाठी कृषी, तर कृषीमध्ये गेल्या साठ वर्षापासून आपण महाराष्ट्र आणि देश कृषीची उत्पादकता आणि उत्पादन वाढवण्याकरता आपण काम करतोय.
बर.
परंतु एक विरोधाभास आपल्याला लक्षात येतो की कृषीचे उत्पादन जरी वाढला तरी शेतकरी किंवा आपले किसान बंधूंचा उत्पन्न नाही वाढला.
हम्म, हम्म.
तर जेव्हा पंतप्रधानांनी आपल्याला एक ध्येय ठेवलं आपल्यासमोर की आपले सर्व किसान बंधूंचा उत्पन्न आपण दुप्पट करू, तर त्याच्या मागे विषय थोडा वेगळा होता की आज भारत सर्वात द्वितीय स्तरावर गहूचा उत्पादक आहे.
हम्म.
फळ जे महाराष्ट्रात ज्याच्यात पुढाकारमध्ये फळ आणि भाजीपाला म्हणजे आंबा, संत्रे, द्राक्षे ह्याच्यामध्ये पूर्ण जगात आपण तिसऱ्या क्रमांकावर आहोत. हे जरी असला तरी आजही आपले शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती एवढी फार सुधारली नाही. तर म्हणून कृषी क्षेत्रामध्ये आमचं लक्ष होता की व्हॅल्यू चेन्स, पल्सेस म्हणजे आपले सगळी डाळ डाळी आहेत, नंतर कापूस, जे कोरडवाहू पिकं आहेत, सोयाबीन्स, तर असे सगळे पिकांसाठी त्याचा प्रोसेसिंग व्हावा, त्याच्यासाठी फार्मर्स प्रोड्युसर्स कंपनी म्हणजे शेतकरी उत्पादक कंपनीज निर्माण होऊन त्यांना जागतिक बँकेचे मदतीने आपण त्यांचे कॅपिटल फंडिंगला आपण सबसिडी देतो आणि ते जे प्रोसेसिंग पदार्थ निर्माण करतात त्याच्यामुळे त्यांना रॉ प्रोड्यूस फक्त मार्केटमध्ये विकणे ते नसून त्यांना स्टोरेज करता येतो, किमतीवर थोडा नियंत्रण आणता येतो की ज्यावेळी किमती चांगले असतील त्याचवेळी त्यांना विकण्याची संधी मिळते. आणि जो मधला भाग म्हणजे आज एक आर बी आयच्या अभ्यासातून दिसतो की कुठलाही शेतीचा प्रोडक्ट फक्त चाळीस टक्के त्याचा त्याची किंमत शेतकरीला मिळते. म्हणजे जर आपण टोमॅटो शंभर रुपयाला विकलं, आपण ग्राहक म्हणून घेतलं तर चाळीस रुपयेच त्याच्यापैकी फक्त किसानला मिळतात.
चाळीस
तर हे साठ रुपये जे मधले मध्यस्थीमध्ये जातात त्याचा जास्तीत जास्त वाटा शेतकरींचे पदरी पडला पाहिजे. त्याच्यासाठी एफ एफ पी ओज आपण निर्माण केलेले आहेत आणि ह्या एफ पी ओजला सपोर्ट करण्याकरता जागतिक बँकेसारखे प्रोडक्ट्स आपण केले आहेत. तर हा झाला आपला कृषीसाठी. आरोग्यामध्ये आता गेल्या साठ वर्षात महाराष्ट्राने जे इन्फेक्शियस डिसीजेस आहेत म्हणजे पोलिओ, स्मॉल पॉक्स ह्याला जवळपास नाहीसा केला आहे. तसेच माता व बालसंगोपनचा हा विषय अतिशय चांगल्या पद्धतीने केला, जेणेकरून मेटर्नल मॉर्टॅलिटी किंवा इन्फॅंट मॉर्टॅलिटी आपली एकदम विकसित देशांसारख्याच क्रमांकावर आलेली आहे. पण एक नवीन मोठा प्लेग सारखं निर्माण होतो आहे आणि तो आहे नॉन कम्युनिकेबल डिसीजेसचा. त्याच्यामध्ये कॅन्सर प्रथम क्रमांकावर येतो, हायपर टेन्शन आणि हार्ट अटॅक्स आणि डायबिटीस, हे जे तीन आजार आहेत हे पूर्वी आपल्याला वाटायचं की फक्त श्रीमंत लोकांचे आजार आहेत, परंतु आज हे साधारण नागरिकांपर्यंत पण येऊ लागले, कारण आपल्या वयोमान वाढलेलं आहे सरासरी.
सर्वसामान्यांपर्यंत
तर ह्याला ए आय टेक्निक्सनी त्याची दरवर्षी स्क्रीनिंग व्हावी आणि त्यातून स्टेज वनला त्याचा आपल्याला निष्कर्ष काढता यावा. उदाहरणासाठी जितके महिलांना होणारे कॅन्सर आहेत, एक आकडा असा आहे की ऐंशी टक्के महिला स्टेज फोरला पहिल्यांदा हॉस्पिटलला जातात. त्याचं कारण काय आहे की स्टेज वनला त्यांची स्क्रीनिंग होत नसल्यामुळे डिटेक्ट होत नाही. डिटेक्ट नाही झाला कॅन्सर स्टेज वनला पूर्णपणे आपण त्याचा हे करू शकतो, क्युअर करू शकतो, परंतु स्टेज फोरला ते मृत्यूचाच शिक्षा आहे त्याची.
क्युअर करू क्युअर करू शकतो,
तर आम्ही आरोग्यामध्ये एशियन डेव्हलपमेंट बँकच्या सोबत सर्व प्रायम प्राथमिक आरोग्य सेंटर्सला ए आयच्या माध्यमातून आणि स्क्रीनिंगच्या माध्यमातून हे जे नॉन कम्युनिकेबल डिसीज आहे त्याचा अर्ली डिटेक्शन करतोय. हा प्रकल्प तयार झालेला आहे, त्याची सुरुवात झालेली आहे. शिक्षणमध्ये आम्ही बघितलं की महाराष्ट्रामध्ये एवढे चांगले युनिव्हर्सिटीज आहेत, पण आपले भारतीय रँकिंग ज्याला एम एन I R F म्हणतो किंवा ग्लोबल रँकिंग जे यू केमधून होतात, तर त्याचे क पहिले शंभरमध्ये आपली कुठलीही युनिव्हर्सिटी नाही आहे. आणि त्याच्यामुळे आपण बघितलं असेल की दरवर्षी हजारो लाखो विद्यार्थी आपले देशातले Australia, even Tajikistan, Uzbekistan, Russia असे सगळे देशात जातात आणि खूप मोठ्या प्रमाणावर फॉरेन एक्सचेंज बाहेर जाते. ह्याचं मेन कारण आहे की जे गुणवत्ता आपले उच्च शिक्षण संस्थामध्ये पाहिजे ते आंतरराष्ट्रीय रँकिंगप्रमाणे कमी आहे. तर त्याच्यासाठी आम्ही मोठा प्रकल्प हाती हाती घेतला आहे की जे शंभर किंवा शव सव्वाशे क्रायटेरिया असतात आपले गुंतवणूक आणि क्वालिटी इंडिकेटर्स हायर एज्युकेशनचे, त्याच्यामध्ये जर त्याचे रिसर्च पेपर्स असतात फॅकल्टीचे आणि किती रिसर्च पेपर्स पब्लिश झाले त्याच्या आधारावर त्या युनिव्हर्सिटीचा स्तर ठरतो. तर बरेच वेळी युनिव्हर्सिटीज यावर लक्ष देत नाही, तर याला सपोर्ट करण्याकरता चार ते पाच युनिव्हर्सिटीजवर आम्ही लक्ष केंद्रित करतो. त्याच्यामध्ये उच्च व शिक्षण मंत्रालय आपलं ह्याला सपोर्ट करतायत आणि राज्यपालांचा कार्यालयसुद्धा ह्याला सपोर्ट करतो. ह्या संयुक्त प्रकल्प आहेत. कौशल्य विकासमध्ये आम्ही कौशल्य विकास विभागाच्या सोबत काम करतोय की आपले अनेक कौशल्य विकासाचे कार्यक्रम जरी असतील तर आपल्याला एक असा विरोधाभास दिसायला मिळतो की कुणी शिकलेला विद्यार्थी I T आयमध्ये बाहेर पडला आणि सपोज तो ऑटोमोबाईल टेक्निक्समध्ये शिकला असेल आणि तो मर्सिडीज फॅक्टरीमध्ये गेला तर मर्सिडीज फॅक्टरी त्याला शॉप फ्लोअरवर लावत नाही. त्याला जरी निवडला तर त्याला सहा महिने एक वर्षाचा स्वतः परत ट्रेनिंग देते आणि नंतर त्याला जॉब करतो. त्याचा अर्थ असा की जो आपण ट्रेनिंग आपल्या I T I माध्यमातून देतो तो जॉब रेडी नाही आहे. तर हे जॉब रेडी करण्याकरता दरवर्षी टेक्नॉलॉजी बदलत असते. तर आम्ही ह्याच्यामध्ये नवीन एक मुद्दा घेतलेला आहे की खाजगी जे उद्योग उद्योग आहेत, सर्व्हिस सेक्टर्स आहेत, त्यांची थेट भागीदारी I T आयज आणि ट्रेनिंग व्होकेशनल इन्स्टिट्यूटच्या सोबत करायची आणि त्यांचेच मशिनरी, त्यांचा काही भागात प्रमाणात स्टाफ इथे ट्रेनिंग देईल आणि बॅक टू बॅक ॲग्रीमेंटमध्ये काही प्रमाणात असे विद्यार्थी जे त्यांनी ट्रेन केलेले आहेत डायरेक्टली त्या कंपनीमध्ये जाऊन प्लेसमेंट मिळतील. त्याचा अर्थ असं होईल की उद्योग आणि आपला I T आयचे ट्रेनिंग इन्स्टिट्यूट्स म्हणजे स्किलिंगमध्ये कोलॅबरेशन आणि वन टू वन कॉरेस्पॉन्डन्स त्याच्यात राहू शकेल.
कोलॅबरेशन.
उद्योग तर आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्रात पूर्ण आपल्या देशातला सर्वात मोठा मॅन्युफॅक्चरिंग पॉवर आहे, परंतु आपल्याला भविष्याचे जसं मित्राचा रोल असा आहे की जे आज चांगलं आहे त्याच्यावर समाधान न बघता आजपासून तीस ते चाळीस वर्षानंतर कुठला उद्योग येणार आहे, तर आम्ही तीन ते चार उद्योगांवर लक्ष केंद्रित केला. आता ह्याच्यामध्ये क्वांटम टेक्नॉलॉजीज महत्त्वाची आहे. आताचे कम्प्युटर्स आपले झिरो वन ह्याच्यावर सेमीकंडक्टरवर चालतात, पण भविष्यात कम्प्युटर्स क्वांटमवर चालणार आहे आणि क्वांटममध्ये इन्फायनाईट पॉसिबिलिटीज असतात ते क्वांटम बिटचे. तर ह्याच्याबद्दलचा प्रशिक्षण देण्याची सुद्धा क्षमता आपल्या युनिव्हर्सिटीजमध्ये नाही आहे. तर त्या त्या प्रकारची प्रशिक्षणची कॅपॅसिटी बिल्डिंग आपण Pune university, Pune engineering college, BATU, नागपूरचे इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपण निर्माण करतो, जेणेकरून भविष्यात जेव्हा क्वांटम कम्प्युटिंग पुढे येईल तर आपल्याकडे त्याच्यातली ट्रेंड मॅनपॉवर उपलब्ध होईल. असे हे सगळे क्षेत्रामध्ये अनेक असे नवीन नवीन जे ट्रेंड्स आहेत, मेगा ट्रेंड्स ज्याला म्हणतो. उदाहरणासाठी आता उद्योगमध्ये सर्वात मोठा ट्रेंड आहे की ॲडव्हान्स्ड मॅन्युफॅक्चरिंग जो ड्रोन्स आणि रोबोटिक्सवर आधारित आहे, ज्याला आपण इंडस्ट्री फोर पॉईंट झिरो म्हणतो.
येस,
तर त्याची क्षमता निर्माण करण्याकरता आपले जे ट्रेनिंग इन्स्टिट्यूशन्स आहेत तिथे मनुष्यबल ह्या उद्योगांसाठी पुरेसा तयार व्हावा, याचा कार्यक्रम आपण हाती घेतो.
बिलकुल. खूपच एक वेगळ्या प्रकारे भविष्यकालीन वेध घेणारी संस्था अर्थात मित्रा शासनाला तशा प्रकारची मदत करते. सर, याच्याबरोबर जसं मगाशी आपण उल्लेख केला की पर्यावरण, हवामानातले बदल आणि ऊर्जा हे तीन महत्त्वाचे क्षेत्र क्षेत्र आत्ताचे आहेत की याचे सगळे काय परिणाम भविष्यकालीन आहेत ते गेल्या काही दिवसांपासून आपण सगळेजण पाहतोय. तर याच्यात होणारे बदल म्हणजे ते शेतीपासून असतील किंवा नागरीकरणापर्यंत असतील, मग पर्यावरणाच्या दोन्ही गोष्टी येतात की शहरात वाढणारं प्रदूषण असेल किंवा वाढणारी गाड्यांची संख्या असेल, आणि पुढे चालून परत हे होतं की पॉवर ही प्रत्येकाला लागणारी गरज आहे, तर त्याच्यानुसार शेतीपासून ते शहरात राहणाऱ्या घरापर्यंत ह्या तिन्ही गोष्टी भविष्याच्या दृष्टीने हवामानातल्या बदलानुसार आपण कसा विचार करतो?
भरपूर जे पर्यावरणमध्ये संकट निर्माण होतं, ज्याला आपण इंग्लिशमध्ये मार्केट फेलियर म्हणतो, पण मार्केट फेलियर का होतोय? कारण ऊर्जा आपण फॉसिल फ्युअल्स म्हणजे कोळशामधून येतोय आणि त्याच्यातून जो कार्बन डायऑक्साईड निर्माण होतो, ज्याच्यामुळे आपला जागतिक टेम्परेचर वाढत आहे. तर हे जे आहे, जे हे संकट निर्माण करतात त्यांना त्याचा कुठलाही कॉस्ट त्यांच्या पदरी पडत नाही. उदाहरणासाठी मोठे मोठे एरोप्लेन्स किंवा मोठे उद्योग चीनमध्ये असू द्या, कोळसा आधारित, इव्हन अमेरिकामध्ये, युरोपमध्ये, तर त्यांनी एवढा कार्बन टाकलेला आहे ॲटमॉस्फिअरमध्ये आणि त्याच्यामुळे जे टेम्परेचर वाढ झालेलं आहे, तर त्या पर्टिक्युलर इंडस्ट्रीला ह्याचा काही जी कॉस्ट आलेली नाही आहे. तर ह्याला आपण मार्केट फेलियर म्हणतो. तर हे मार्केट फेलियर करेक्ट करण्याकरता आम्ही काही प्रोजेक्ट्स हाती घेतो. आताच मी इथे येण्याच्या अगोदर आम्ही Council for Energy Environment and Climate Change आणि आमची डब्ल्यू आर आय आणि पुण्यामध्ये आपली इन्स्टिट्यूट आहे ऑफ ट्रॉपिकल मेटिओरॉलॉजी, तर या सगळे संस्थांसोबत आणि जागतिक बँकेच्या सोबत आम्ही एक असा कार्यक्रम निर्माण करत आहोत ज्याच्यामध्ये प्रत्येक तालुका महाराष्ट्राचा, त्या तालुक्याचे ग्रॅन्युलर डेटा, म्हणजे त्या पर्टिक्युलर तालुक्यामध्ये गेल्या दहा वर्षात बेसलाईनपेक्षा टेम्परेचर किती वाढलेलं आहे सरासरी प्रमाणात, पावसात काय परिणाम झाला, वाढला आहे, कमी झाला आहे. आणि आता आम्ही त्याच्यात स्कायमेट जी संस्था आहे, जी महाराष्ट्र राज्यांनी प्रत्येक सर्कल लेवलला ऑटोमॅटिक वेदर स्टेशन स्कायमेटच्या माध्यमातून केलेलं आहे, तर हा जे डे हा तालुका लेवलचा डेटा आपण I am डीचे फिगर्सवर केला, पण तो फक्त तालुका लेवल आहे.
बरोबर.
तालुकामध्ये पण एक एक शंभर गावं असतात.
हो, मंडल प्रमाणे त्याचे सगळे.
हां, तर आता मंडळ प्रमाणचे जे गाव आहेत तो आपण स्कायमेटमधून घेतलं आणि आता आम्ही अशी प्रेडिक्शन करत आहोत की मागचे दहा वर्षाचे वेदर डेटावरून आणि जे क्लायमेट मॉडेल्स आहेत त्याच्या आधारावर प्रत्येक तालुक्यात कुठले पिकांना एक डिग्री दोन डिग्री टेम्परेचर वाढला तर ते पीक घेता येणार नाही, किंवा त्या त्याच्यामध्ये जर घेता येत असतील तर त्याचे बियाण्यामध्ये काय बदल करण्याची गरज आहे किंवा फार्मिंग प्रॅक्टिसमध्ये, तर त्याचा तालुकानिहाय नियोजन आपण करत आहोत. त्याचसोबत लाईव्हलीहुड्स, आपण आता इथे खोलीत बसलो आहेत, एकदम बाहेरचे मोसमवरून आपण पूर्णपणे सुरक्षित आहोत, परंतु जो ऑटो रिक्षा चालवतो, जो भाजीपाला विकतो आपले रस्त्यावर, ह्या प्रकारचे कामगारांना जे ज्यांचं दररोजची आमदनी त्या दिवशीचे कामावर परिश्रमवर आहेत, त्यांना सूर्याचे खालीच काम करायला लागतो आणि त्यांना तर कुठला एअर कंडिशनिंग नाही आहे.
बरोबर.
तर ह्या अनऑर्गनाइज जे सेल्फ एम्प्लॉईड आहेत त्यांना एक डिग्री, दोन डिग्री, तीन डिग्री टेम्परेचर वाढला तर काय त्यांना परिणाम होईल त्यांचे लाईव्हलीहूडवर, त्यांचं उत्पन्न कितीनी कमी होईल आणि ते कमी न होण्याकरता काय केलं पाहिजे. तर एक अनोखी योजना आपण तयार केलेली आहे त्याच्यासाठी, ज्याला आपण हीट पॅरामीटर बेस्ड इन्शुरन्स म्हणतो. म्हणजे आम्ही असं केलं आहे की जर चाळीस डिग्रीपेक्षा जास्त टेम्परेचर गेला तर त्या दिवशी कुठलीही महिला फुटपाथवर आपला भाजीपाला विकू शकणार नाही आणि जरी बिचारी विकत असेल तर कुणी घ्यायला येणार नाही, तर त्या दिवशीचे तर त्याच्या उत्पन्न गेला.
तर तो घ्यायला येणार नाही.
तर असे लोकांना आपण पुढचे चार वर्षासाठी लॉस ऑफ वेजेससाठी इन्शुरन्सच्या माध्यमातून पेमेंट करणार आहोत. ही प्रायोगिक योजना आहे, पहिल्यांदा आपण हाती घेत आहोत. मित्रा, जागतिक बँक आणि हे जे क्लायमेट चेंजचे सगळे संस्था आहेत त्यांचे नॉलेजच्या आधारावर ही जर यशस्वी झाली तर ह्या आधारे आपल्याला पुढे आपल्याला काम करता येईल. आता ऊर्जावर मी आलो नाही, तर ऊर्जामध्ये आपण बघितलं असेल की आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी एक अतिशय क्रांतिकारी प्रयोग हाती घेतलेला आहे, जो पूर्णपणे महाराष्ट्राचा ऊर्जा क्षेत्र परिवर्तित करतायत. म्हणजे कसं, आपण जर बघितलं की आपला तीस टक्के ऊर्जाचा कन्झम्पशन कृषीमध्ये होतो, पण कृषी असे आहे की शेतकरी सगळे विखरलेले आहेत आणि आपला ऊर्जाचा उत्पादन एक मोठे मोठे थर्मल पॉवर प्लांट्समधून होतो आणि खूप लांब आपले ट्रान्समिशन लाईन्सनी पंधरा वीस टक्के त्याच्या लॉसेसनी शेतकऱ्यांना द्यायला लागतो. प्लस शेतकरींना इतकी मोठी ऊर्जाचा कॉस्टसुद्धा सहन करणं शक्य होत नाही. तर ह्या दोन्ही प्रश्नांचा विचार करून आपण जवळपास एकोणीस हजार मेगावॉट जी कृषीची रिक्वायरमेंट आहे ते फक्त सोलार एनर्जीवरून आपण करतो, ज्याच्यापैकी दोन हजार मेगावॉट ऑलरेडी स्थापन झाली आणि मित्रांनी एशियन इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंट बँकचे सोबत काम करून एक असा प्रकल्प हाती घेतला जो one point one billion dollars आहे, म्हणजे जवळपास दहा हजार कोटीचा आहे. त्याच्यामध्ये पाच लाख शेतकरी जे ग्रीडचे बाहेर आहेत त्यांना थेट डायरेक्ट सोलार पंप सोलार पॅनेलवर द्यायचा. तर या ॲक्शन्समुळे कृषी पूर्णपणे सोलार एनर्जी जो रिन्युएबल आहे, जो नॉन कार्बन इमिटिंग आहे त्याच्यावर आधारित होईल आणि आपली बाकीची ऊर्जा तर आपल्याला जास्त प्रमाणावर इंडस्ट्रीला देता येईल. आणि त्याच्यामध्ये सुद्धा आपण पंप स्टोरेज, हायड्रो इलेक्ट्रिसिटी आणि सर्वात महत्त्वाचा आपण आता न्यूक्लिअर एनर्जी आणि मॉड्युलर स्मॉल मॉड्युलर रिॲक्टर्सवर सुद्धा आपण काम करत आहोत.
बरोबर सर, याच्याबरोबर दुसरं मगाशी तुम्ही ड्रोनचा उल्लेख केला की ड्रोन तंत्रज्ञान आणि आता वाढत चाललेलं ए आयचं तंत्रज्ञान, तर याच्या माध्यमातून आपण कुठले वेगवेगळे प्रयोग करणार आहोत की या क्षेत्राला जोडून, आणि त्याची माहिती जसं तुम्ही म्हणाल की आरोग्याच्या बाबतीत पण आपण ते डिटेक्शनच्या बाबतीवर भर देणार आहोत, किंवा शेतीसाठी ड्रोनच्या माध्यमातून काही शेतकऱ्यांना वेगळे उपक्रम किंवा त्यांचे काही प्रयोगात्मक बदल आपण सुचवणार आहोत.
तर पहिला विषय असा आहे की ए आय, कारण सर्व गोष्टी ए आयवर आधारित आहेत, तर ए आयच्या संदर्भात मनुष्यबळ निर्माण करणे हा खूप मोठा ए आय आपण वापरू शकत नाही जर आपण आपल्याला ए आय वापरता येत नसेल तर.
ए I train नसू.
तर काही दिवसापूर्वी आम्ही पूर्ण मित्राची चाळीस आमच्या मित्रामध्ये तरुण मुलं आहेत जे पंचवीस तीस वर्षाचे फ्रेश ग्रॅज्युएट, दोन तीन वर्षाच्या अनुभवानी, आणि काही सिनियर लोक आहेत माझ्यासारखे जे सरकारमधून रिटायर झालेले आहेत. तर आमची एकत्रित टीम आम्ही ए I university जी कर्जतला आहे तीन दिवसाच्या ए आयच्या प्रशिक्षण घ्यायला गेलो आणि अनेक गोष्टी शिकलो त्याच्यात.
बरं,
की पण एक सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी शिकलो की आईन्स्टाईन जे होते, जे जगातले सर्वात इंटेलिजंट सायंटिस्ट समजले जातात, त्यांची I Q एकशे साठ होती. चॅट जी पी टीची I Q एकशे ऐंशी आहे, chat G P T number five. तर त्याचा अर्थ असा आहे की आपण प्रत्येक मा माणसाला चॅट जी पी टीने रिप्लेस करणार नाही. त्याचा अर्थ असा आहे की एकशे ऐंशी लेवलची I क्यूचा वापर आपण चॅट जी पी टीमध्ये करून आपला इंटेलिजन्स त्याच्यामध्ये टाकणं म्हणजे ते एकशे ऐंशीपेक्षा पुढे जाता येतो आपल्याला.
ॲड करणं,
तर ह्या पद्धतीने ए आयला वापर करण्याकरता आम्ही टूल्स तयार करतो आहोत. दोन विभाग आपण हाती घेतले, त्याच्यात अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंट आणि रेव्हेन्यू डिपार्टमेंट. तर अर्बन डेव्हलपमेंट आणि रेव्हेन्यू डिपार्टमेंट सगळं मिळून दीड लाख शासन निर्णय आहेत. आता दीड लाख शासन निर्णय आणि त्याच्या अंडरलाईंग रूल्स, कायदे एवढे क्लिष्ट होतात की नागरिकांनाही जेव्हा निर्णय घ्यायचा असतो, अर्ज करायचा असतो, तर ते त्या नियमात त्याला मार्ग दिसत नाही. आणि त्यापेक्षा जास्त अधिकारी वर्ग जे असतो त्यांना सुद्धा जेव्हा निर्णय घेतात तर एवढे मोठ्या संख्यामध्ये कधी कदा बरेच वेळी परस्पर विरोधी नियमसुद्धा असतात आणि त्याच्यातून मार्ग कसं काढावं ते समजत नाही. तर I I T मुंबईच्या सोबत आपण बसून लार्ज लँग्वेज मॉडेलचा वापर करून या सगळे नियमांचा ए आय मॉडेलमध्ये टाकतोय आणि डायरेक्टली त्याला प्रश्न विचारला की बाबा मला घर बांधायचं आहे, माझी जमीन आहे मुंबईचे अमुक ठिकाणी, इथे बांधता येईल का? तर तो लार्ज लँग्वेज मॉडेल प्लस जे पब्लिक स्पेसमध्ये असलेला डेटा आहे की डेव्हलपमेंट प्लॅन मुंबईचा, तो बोला नाही नाही इथे गार्डनचं आरक्षण आहे, तुला घर नाही बांधता येत. तो डायरेक्टली तो उत्तर असा देऊ शकेल. तर हा हा नाही, suggest hundred percent correct suggest करेल जर आपण डेटा एंट्री या सगळ्यांची केली आणि डेव्हलपमेंट प्लॅन्सची माहिती दिली, जो आज सुद्धा आपण करतोय.
तो सजेस्ट करेल त्याला.
परंतु आज जो चॅट जी पी टी करतो त्याच्यामध्ये शासकीय इन्फॉर्मेशन नाही आहे.
बरोबर आहे
तर ए आय अतिशय, चॅट जी पी टी अतिशय खरे उत्तर देतो जो काही इन्फॉर्मेशन गुगल आणि वेबवर उपलब्ध आहे. परंतु जी माहिती शासनाचे वेगवेगळे आपले जी आर्सचे फाईल्सवर, शासनाचे वेगवेगळे कायद्यांमध्ये लॉक्ड आहे, ती माहिती आपण मुक्त केली तर आपला सोवरीन ए आय म्हणजे राज्य शासनाचा ए आय आपण तयार करतोय.
सर. याच्यामध्ये आता महाराष्ट्र विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीसच्या नुसार जसा विचार आपण करतोय, तर त्या विचारानुसार पुढे जात असताना की मित्राला आणखी काय काय गोष्टीची आवश्यकता आहे असं वाटतं की शासनाच्या स्तरावरती आपण एकत्रित करून शासनाला ह्या काही गोष्टींची मदत करून महाराष्ट्र खूप उत्तमरित्या शिक्षणामध्ये, आरोग्यामध्ये, पर्यावरणीय बदलामध्ये अग्रेसर असू शकतो देशाच्या तुलनेत?
मला असं वाटतं की महाराष्ट्राला एकमेव असा राज्य आहे आपल्या देशात जो विकासाचे पावलांचे दुसऱ्या टप्प्यावर पोचला आहे. पहिला टप्पा असा असतो ज्यावेळी कुठलाही विकासशील क्षेत्र शासनाला हेवी लिफ्टिंग करायची असते.
बरोबर.
म्हणजे शासनाला सगळं, तुम्ही लक्षात असेल तर शासन पूर्वी टेलिफोन पण मॅन्युफॅक्चर करायचा, महाराष्ट्रामध्ये स्कूटर मॅन्युफॅक्चरिंग कंपनी होती पुणे जिल्ह्यात.
हो हो
स्कूटर पण आपण, मेल्ट्रॉन आपण, कम्प्युटर पण आपणच तयार करत होतो, कारण त्यावेळी खाजगी उद्योग एवढे मोठे नव्हते. पण आता महाराष्ट्रात सेकंड स्टेजला पोचला आहे. आपली खाजगी इंडस्ट्री एवढी मोठी आहे की जो काम खाजगी क्षेत्र करू शकतो त्याच्यात शासनाला हातभार लावण्याची आवश्यकता नाही आहे डायरेक्टली.
बरोबर.
तर शासनाचा रोल काय आहे? शासनाचा रोल आहे इनेबलिंग, म्हणजे आम्ही इंग्लिशमध्ये म्हणतो की opening the animal spirits of our entrepreneurs. चीन असू द्या किंवा अमेरिका असू द्या किंवा कॅलिफोर्निया असू द्या, हे पूर्ण शासनाचे सपोर्टनी मोठे उद्योजक देश झाले नाहीत. त्यांनी काय केलं की त्यांचे जे नागरिक आणि त्यांचे एंटरप्राइजेस आहेत त्यांना मोठ्या प्रमाणावर इनोव्हेशन आणि त्यांचे नवीन आयडियाज ह्याचा वापर करून इंडस्ट्रीयल सर्व्हिसेस सेक्टरमध्ये उद्योजक लिडरशिपनी पुढे आणले. तर हे करण्याकरता आपल्याला काही धोरणात्मक बदल मी सुचवत आहोत. त्याच्यामध्ये ईज ऑफ डुईंग बिझनेस आहे. आम्ही विचार करतोय की पॉवर कॉस्ट जो महाराष्ट्रात खूप हाय आहे, बाकीच्या राज्यातही हाय आहे, कारण आपल्याला शेतकरींना त्याला सबसिडाईज करायला लागतो. तर ती पॉवर कॉस्ट आता आपण कमी आणण्याकरता आम्ही ओपन ॲक्सेस, ओपन ट्रेडिंग ह्या पद्धतीचे एक्सपोर्ट ओरिएंटेड इंडस्ट्रीजला देण्याबद्दल विचार करतोय. तर तो एक भाग झाला. दुसरा भाग ह्याच्यात असंही आहे की सर्व क्षेत्रांमध्ये लेबर लॉज जे आहेत, तर त्या लेबर लॉजमध्ये जसा माथाडी ॲक्ट आहे किंवा इतर असे ॲक्ट्स आहेत ज्याच्यामुळे ईज ऑफ डुईंग बिझनेसला कमतरता होते, तर त्याला दुरुस्त करण्यासाठी आपण करतोय.
चालना
सर्वात मोठा निर्णय जो शासनाने घेतला की जे कृषीवर आधारित उद्योग आहेत, जसं दाल mill, rice mills, cold storages, तर त्याला एन ए परमिशनची आवश्यकता नाही. नाही तर पूर्वी बिचारे शेतकरी आणि शेतकरी उत्पादक कंपनीला एने घेणे, त्या बँकेत जाणे, ह्याच्यामध्ये जे वेळ जायचा आणि त्यांना जे त्रास व्हायचा, तर त्याच्यातून मुक्त केलं.
प्रत्येकानं ते करा.
तर अशा प्रकारचे जे धोरणात्मक लिबरलायझेशन आहे त्यामधून सुद्धा उद्योजक पुढे येऊ शकतात.
बिलकुल. मंडळी, तुम्ही बघितलं की आता मित्राच्या माध्यमातून कशा वेगवेगळ्या प्रकारे आपलं जगणं सुसह्य व्हावं आणि त्याच्यातनं अनेक गोष्टी शासनाच्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचाव्यात आणि नव्या तंत्रज्ञानानुसार, नव्या कौशल्य आधारित विकसित गोष्टीनुसार तरुण मुलांना थेट उद्योगाशी आणि शिक्षणाशी जोडून देणं आणि त्याचबरोबर तुम्हाला आम्हाला रोजच्या जगण्यामध्ये सतावणारे प्रश्न असतील त्या प्रश्नांना सहज सोपं उत्तर नव्या तंत्रज्ञानाच्या ए आयच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत उपलब्ध करून द्यावं आणि आरोग्याच्या क्षेत्रामध्ये देखील ज्या त्रासाला आपल्याला सामोरं जावं लागतंय तो त्रास अधिक पुढं आपल्या अंगावर येण्याआधी त्याला आपल्यापासून दूर करण्याकरता म्हणून कशी मदत करता येईल, अशा सगळ्याच आयामामध्ये एक वर्तुळाकार रूपाने मित्रासारखी संस्था शासनाला मदत करते. सर, तुम्ही खूप छान माहिती महाराष्ट्रातल्या जनतेला दिली, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. या कार्यक्रमात इथंच थांबूया, पुन्हा भेटूया नव्या मान्यवरांसह पुढच्या कार्यक्रमात. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.